सोलापूर शहरामध्ये नऊ मार्च रोजी महिला दिनाचे औचित्य साधून अनेक संघटनांमार्फत अनेक कार्यक्रम राबवले जात आहेत. या महिला दिनाचे औचित्य साधून चौधरी फाउंडेशन व शांताई फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने नऊ मार्च रोजी सकाळी नऊ ते सायंकाळी चार या वेळेत संतोषी माता मंदिर, गोविंदश्री मंगल कार्यालयाजवळ, जुळे सोलापूर येथे महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिरामध्ये विविध रोग आणि त्यावर निदान मोफत करण्यात येणार असल्याची माहिती डॉक्टर अविनाश काटकर व चौधरी फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष चेतन चौधरी यांनी पत्रकार परिषदेत दिली.
महिला दिनाचं औचित्य साधून आपण नऊ तारखेला आरोग्य शिबिर ठेवलं होतं चौधरी फाउंडेशन व शांताई फाउंडेशनच्या माध्यमातून. दोघांच्या संयुक्त विद्यमानाने कार्यक्रम ठेवलेला होता आपण. अं, संतोषी माता मंदिर, जुळे सोलापूर, गोविंदश्री मंगल कार्यालयाजवळ सकाळी नऊ ते चार वाजेपर्यंत कार्यक्रम आहेत.
या कार्यक्रमामध्ये वेगळे वेगळे उपचार पद्धती आम्ही देतो आहोत. त्यामध्ये म्हणजे फक्त सिनियर सिटीजनसाठी म्हणून नाही, सर्वांसाठी आहे. त्यापैकी पहिलं आहे कांस्य थाळी फूट मसाज, हा यंत्राद्वारे केला जाईल. दुसरं आहे डॉक्टर उल्हास कुलकर्णी, मान पाठ कंबर गुडघेदुखी याच्यावर मशीनने मसाज आणि शिवाय केरळीयन पद्धतीने गुडघ्याला टेपिंगचं पण मसाज ते करणार आहेत. तिसरे आहे डॉक्टर भीमनपल्ली, हे पूर्व भागामधले अल्टरनेटिव्ह थेरपीमधले डॉक्टर आहेत. ते अक्युपंक्चर, अक्युप्रेशर आणि न्यूरोपॅथी याच्यावर मान पाठ कंबर आणि गुडघेदुखी आणि बाकीचे विकार त्याच्यावर ते उपचार करणार आहेत. डॉक्टर सुकळीकर हे दंत तपासणी करणार आहेत. नंतर Lions Club Eye Hospital Damani Nagar, तर ते नेत्र तपासणी करणार आहेत, नंबर काढून देणार आहेत आणि ज्यांना ज्यांना मोतीबिंदू आहे त्यांचं ऑपरेशन त्यांच्या हॉस्पिटलमध्ये ते कमी खर्चामध्ये, अल्प खर्चामध्ये करणार आहेत. रक्तदान शिबिर मल्लिकार्जुन ब्लड बँक यांच्या वतीने रक्तदान शिबिर आयोजित केलं आहे आणि त्यांच्याच टेक्निकल कार्यकर्त्याकडून रक्त तपासणी, त्या रक्त तपासणीमध्ये ब्लड ग्रुप, त्याच्यानंतर हिमोग्लोबिन कंटेंट, रक्तशर्करा आणि बी पी हे सगळं ते चेक करतील. आणि नंतर डॉक्टर संध्याताई शृंगारपुरे हे ह्याचे प्रमुख म्हणून काम करतील.